नमस्कार मंडळी, रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलाय ना? आज काहीतरी वेगळं बनवूया. मस्त कटाची आमटी आणि त्यासोबत हे गोळे. आज आपण बनवणार आहोत गोळ्यांची आमटी किंवा गोळ्यांचे सांबर. आता त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दोन वाट्या मसुराची डाळ, दोन चमचे जिरे, तीन चमचे धने, एक चमचा तिखट, किसलेले सुके खोबरे पाव वाटी, चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर, आलं, फोडणीचे साहित्य आणि तळण्यासाठी तेल. ही मसूर डाळ दोन तास पाण्यात भिजत घालायची. त्यानंतर त्यातले पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घ्या. आता आमटीसाठी एक वेगळा मसाला बनवूया. एका मिक्सरच्या भांड्यात किसलेले सुके खोबरे घाला. त्यात पांढरे तीळ, जिरे, धने घालून बारीक करा. बारीक झाल्यानंतर त्यात थोडीशी कोथिंबीर, आलं आणि लसूण घाला. हे घालून परत मसाला वाटून घ्या. हा मसाला आपण आमटीत घालणार आहोत, जो आमटीची चव पूर्णपणे वेगळी आणि खास बनवतो. आता बारीक केलेल्या डाळीमध्ये अर्धा चमचा वाटलेली हिरवी मिरची घाला. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घाला आणि एक चमचा आता तयार केलेला तो स्पेशल मसाला. त्यानंतर त्यात घाला चवीनुसार मीठ. आता सगळं व्यवस्थित मिक्स करा. ही गोळ्याची आमटी मसूर डाळीपासून बनवली आहे, त्यामुळे यात प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात. यात लोह म्हणजेच आयर्नही भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे ही डाळ अशक्तपणा कमी करण्यासाठीही मदत करते. पीठ तयार झाले. आता गोळे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करा. ही मसूर डाळ स्किनसाठी पण गुणकारी मानली जाते. तेल गरम झालं की त्यात चमच्याने गोळे सोडून व्यवस्थित तळून घ्या. एका मागोमाग एक सगळे वडे तेलात सोडलेत. आता एका मागोमाग एक सगळे वडे कुरकुरीत होत आहेत. सोनेरी रंग, बाहेरून खरपूस आणि आतून मऊ. या वड्यांची मजा म्हणजे ते फक्त तळत नाहीत, तर तुमच्या स्वयंपाकात जीव ओततात. हे वडे तळताना घरात मस्त सुगंध दरवळतो. हे वडे म्हणजे कुरकुरीत कवचामध्ये लपलेली मसूर डाळ. प्रत्येक वड्यात आहे भरपूर पोषण, भरपूर चव आणि भरपूर प्रेम. वड्यांना किंवा या गोळ्यांना सोनेरी रंग येतोय म्हणजे कुरकुरीतपणाची तयारी सुरू. हे बघा, वडे तयार आहेत. अगदी बाहेरूनच खरपूस आणि आतून मऊ. अशा प्रकारे सगळे गोळे तळून घ्या. गोळे तळतायत तोपर्यंत अशाच खास घरगुती आणि पारंपरिक रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
गोळे तर तयार झालेत, आता आमटी बनवूया. एका कढईत थोडंसं तेल घ्या. तेल गरम झालं की त्यात मोहरी घाला. मोहरी छान तडतडली की जिरे घाला. आता त्यात मगाशी तयार केलेला दोन चमचे मसाला घाला. आता मसाल्याला छान परतून घ्या. रंग बदलायला लागला की त्यात तिखट घाला. हे सगळं छान परतून घेतलं की त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि अगदी लगेच झाकण ठेवायचं. का बरं? कारण झाकण घातलं की सगळा सुवास आतच राहतो. मसाल्यातलं तेल, खमंग चव भाजीला नीट लागते. हेच तर आहे घरगुती स्वयंपाकाचं गुपित. अजून थोडं लागेल तसं गरम पाणी घाला आणि मध्यम गॅसवर आमटी उकळू द्या. आता बघा, आमटी उकळायला लागलीये. हळूहळू सगळं आमटीत मुरायला लागलंय. झणझणीत मसाला आणि घरच्या खमंग चवीने भरलेली आमटी आता तयार व्हायला लागलीये. अस्सल घरगुती आमटी म्हणजे हीच वाफा, चव आणि आठवणींचा स्वाद. आता त्यात घाला चवीनुसार मीठ. हे थोडंसं मीठ टाकून शेवटची उकळी आणि बास, आपल्या खमंग वड्यांची आमटी तयार. मसूर डाळ ही इतर डाळींपेक्षा पचायला हलकी असते, त्यामुळे ही आमटी लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी योग्य आहे. एक दोन मिनटं कढईवर झाकण ठेवून आमटी छान उकळू द्या. थोडक्यात सांगायचं तर ही आमटी म्हणजे चव, आरोग्य आणि घरगुती पोषण यांचं परिपूर्ण कॉम्बिनेशन. आता शेवटी हिरवीगार कोथिंबीर आणि झणझणीत आमटीला मिळाला साजेसा ताजेपणा. तयार आहे आपली झणझणीत कटाची आमटी. नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी हा उत्तम पर्याय आहे. शाकाहारी असूनही ही आमटी झणझणीत आणि प्रोटीनयुक्त असल्यामुळे मांसाहार न करणाऱ्यांसाठी एकदम योग्य पर्याय आहे. आता हे गोळे आमटीत मुरवले की तयार आहे आपली गोळ्यांची आमटी. तर ही होती झणझणीत, खमंग आणि अगदी घरची चव असलेली मसूर डाळीच्या गोळ्यांची आमटी. ही रेसिपी म्हणजे एकदम गावातल्या मातीतली चव, साधं पण जिवंत, अगदी मनात बसणारं जेवण. चवीनं भरलेली ही आमटी तुमचं मन जिंकेल अशीच आहे. आणि हो, आवडली तर नक्की एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा कशी वाटली. पुन्हा एकदा लवकरच भेटू नवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.